तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आधू बघा, आणि आज आहे आमच्या नवनीतचा बर्थडे. तर आम्ही आज ति-, आता तिथे चाललो आहोत त्याला गिफ्ट द्यायला. होय ना, दादाचा बर्थडे आहे.
नॉन दादा कुठे?
घरी
गेली नाही.
घरी आहे आणि परी गेली कोल्हापूरला. तर त्याला केक वगैरे काय खायचं नाही, म्हणजे त्याला दुधाचे पदार्थ काही खायचे नाही, त्याच्यामुळे त्याचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट नाही करणार, म्हणजे तिचे मम्मी पप्पा नाहीत करणार. त्याच्यामुळं म्हटलं जाऊन त्याला गिफ्ट तरी देऊन येऊया. तर चला, मी तिथं गेलो ते तुम्हाला भेटते.
हे बघ, हे माझं पोट आहे, हे तुझं पोट आहे. काय आहे?
हे पाहिजे.
हे पोट आहे, पोट. हा, हे काय तुझं पोट? आदूचं पोट.
मी
थांब, मी मी चारतो. हं, खावा.
बाबांना दुर्बीण गळ्यात घातल्या, बाबांनी लहानपणी खेळलेलं तुला, म्हणून मी खेळवते बाबांना. बापरे, गाल दुखाले हसून.
दीदी कुठं आहे?
सांडलं.
दीदी कुठं आहे? दीदी
थांब इथे खाली ठेवते, खाली ठेवते. बस खाली.
थांबा, मी तुझा व्हिडिओ काढतो.
ते ठसका लागल. बड्डे बॉय कुठं आहे? Birthday boy,
birthday boy कुठं आहे? मॉडेल बाळ ते मॉडेल मॉडेल बाळ.
पोरांनो, ते दरवाजा आहे बंद करून पटकन.
माझे
बर्थडे बॉय.
कांतारा हा
घुसल.
दादाला हॅपी
कमला कमला.
गाडीवर बसला बघा.
दादाला हॅपी बर्थडे केलास?
हॅपी बर्थडे केलास का दादाला?
लागल आत्या.
बर्थडे कोणाचा आहे?
कोणाचा बर्थडे आजो? माझा ना, माझा बर्थडे आहे.
नाही. ए दे तुला.
हा, कोणाचा बर्थडे आहे?
हम्म, हम्म, हम्म.
माझा.
कोणाचा बर्थडे? आदूचा नाही.
आजूचा आहे.
दादाचा बर्थडे.
ते खा की.
ते खाऊ खा बेटा, खाऊ खा.
अरे गेली काल, काल गेली.
खा.
परी काल गेली.
चला, आकर आकर. ठीक आहे.
वाव.
वाव, स्नेहा बरोबर.
अरे कशी एक एस टी एकटी? हं?
हम्म, स्नेहा बरोबर.
खाऊ खा की बाळ.
अच्छा, स्नेहा आली.
स्नेहा गेली ना,
खाऊ खा.
अच्छा अच्छा.
तिला आता आठवडाभर सुट्टी.
आली खाली.
आली गाडी.
स्नेहा म्हणजे डॉक्टर आहे.
हा हा, मग किती आवडलं
ना.
काका काका.
नवनीत तिकडे नाही जायचं. नवनीत, नवनीत तिथंच तिथंच खेळायचं.
बरं गाडीवर ना उठ की आध्या. गाडी तुटती ना ती दादाची, दादाची गाडी तुटती ना.
मग तुझी गाडी दादा घेऊन येणार. दादा येऊ दे, तुझी गाडी घेऊन येऊ दे.
पडशील बघ.
हळू नवनीत, बाल्कनीत जायचं नाही.
पाय घसरल त्या ना.
इकडे या, इकडे या. आधी आधी
आता म्हणे तू मारता. बाल्कनीत जायचं नाही हा.
नवनीत, ते ते साईडला कर ते बघ.
पाय घस.
ए नवनीत, नवनीत, ते साईडला कर ना.
शेप सगळे साईडला ठेव.
पाय घसरल त्याच्यावरनं.
आणू ठेव इथं, इथं ठेव. पाय घसरल.
जाऊ दे एका साईडला ते.
परत आणि करणार काढणार.
परत ते मध्ये आलं म्हणजे पाय घसरायचं.
इकडे ये ना नवनीत.
हे उरपाट बाळ, उरपाट कसं काय?
चिटकवला असेल ते फाटलेला होता.
कोणीकडे?
आणि घरी कशी रडत होती आद्या, मला नाही केस कापायचे
मला
नाही.
नाही.
आणि आता काय बोलती, मला केस कापायचे होय ना, दादा कापतो म्हणून.
मला
त्याचा कापायचं चाललंय म्हणून हिला कापायचंय. हम्म. काय करायचं आद्या तुझं?
काय करायचंय तुझे? केस कापायचे कसे?
केस कापायचं, असं कापायचं ना.
असे कापायचे?
आणि घरामध्ये कोण रडत होतं मला नाही कापायचं म्हणून?
अगं रेकॉर्ड
कुकर.
कट कर.
आदू बसले केस कट करायला, होय ना? रडत नाही आध्या.
गप की जरा.
त्या अंगात घालायचं.
गुड गर्ल आहे ती. ती गुड गर्ल आहे. कोण म्हणलं तुला बॅड गर्ल? काय पाहिजे? आंबा पाहिजे?
घे आंबा.
हातात ठेव हं.
आता ठेव आंबा.
आंबा आहे आंबा.
असाच मारायचं का सेम? त्यांच्या वरती खूप बारीक केले, तसे एवढे बारीक नाही ठेवायचे.
नाही, इथे ठेवतो पूर्ण.
हा हा हम्म.
हे मारून घेतो आणि इथं जेंट्स गत कापून कापतो
परत जेंट्स ग.
जेंट्स सारखेच की. हा, इथपर्यंत ते आता ते मुलांचे केले ना तसेच इथपर्यंत ते तसं करा.
गुड गर्ल आहे हा बोला. हम्म?
आंबा.
आंबा आहे ना? तुला पाहिजे ना तो? तुला पाहिजे ना? तू घेऊन जाणार घरी?
थांब एक.
वाव,
ही हलायचं नाही आता, आता हलायचं
हलायचं
किती छान बसले ना आद्या.
नाही. आंबा दिलाय
वाव पप्पा बघा, वाव आद्या, हा क्यूट.
तिला, आंबा दिलाय आता ती घरी घेऊन जाणार आहे का नाही?
हंबा दिलाय. पप्पा आहेत की?
आहे की मी पप्पा आहेत की संगतीनं.
तू पण कापायचे हा घरी जाऊन, तुझ्या बेबीचे कापायचे.
दादाने दादाने तू तुझ्या बेबीची काप.
हा,
काय झालं?
रडायचं नसतं बाबू, रडायचं नसतं.
दादा दादा कशा बसलेला आता बघ.
गुड गर्ल आहे आहे का?
आद्या गुड गर्ल आहे.
हे बघ
नाही
दा दादा
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
दादा रडला का? दादा रडला का?
काय होत नाही. आंबा कुठे आहे तुझा?
आंबा आहे की
आंबा आहे ना आता ती शाने आहे.
हा पकडलेत पकडले पप्पा, पकडा तिला. हा हम्म,
हम्म, पकडलं.
शाने आहे ती. कोण म्हणलं तुला ती?
तसं नाही करायचं बाबू. वाव, हंबा आहे ना हातामध्ये? लपवून ठेवतो हंबा, ना तो कोणतर घेऊन जाईल. वाव, आद्याचे केस कट करायचे.
दादा कशा बसलेला का? दादा रडला का नाही का नाही रडला?
वास येतो ना, वास येतो ना. आद्या कशी म्हणती वास येतो मम्मा. हा आद्या कशी म्हणती वास येतो. वाव,
शाने आहे.
वा आदूची केशी बघ.
तिला चॉकलेट द्यायचं ना का कॅडबरी?
चॉकलेट द्यायचं आद्याला, चॉकलेट द्यायचं. हा काय पाहिजे? आईस्क्रीम बेटा? चॉकलेट नको तिला काका, आईस्क्रीम पाहिजे.
आईस्क्रीम दोन दोन
आईस्क्रीम पाहिजे.
दोन पाहिजे, दोन दोन घ्यायचे ना.
दोन दोन
बर बर ठीक आहे. मग काय पाहिजे तुला?
हा हंबा आहे ना हातात बेटा? हंबा हातात आहे ना? हा पकडून ठेव, तसाच ठेव पकडून. हा पळून जाईल हंबा.
जायला हंबा पळून पकडून ठेव.
तुला न्यायचं ना जातो ना?
हो, आंबा घेऊन जायचा आदूला. दादाचा पण केस कापले, दीदीचे पण.
तिला चिमण्या पण देऊया का?
चिमणी पण आहे.
चिमणी पण देऊया. चिमणी पण आहे काकांकडे.
वाव चिमणी पण.
बापरे,
हो किती चिमणे बसले हो आहे का?
अयो चिमणी कुठं आहे?
अशी बघ चिमणी बघ, अ चिमणी.
बापरे चिमणी. डोळे पुसा ना हो, डोळे पुसा की.
चिमणी पाहिजे तुला?
थांब देऊया
बर बर, हे झाले की आपण चिमणी तुला द्यायची.
चिमणी पण देऊया, चिमणी द्यायची.
तुला चिमणी दे, हे होऊ दे एवढं मग चिमणी दे.
हा हो.
गुड गर्ल आहे ती, शहाणे.
वा,
पाऊस
पावसाला पावसाला पावसाला
पावसाला पावसाला पावसाला केसावरती पाऊस पडला आद्याच्या.
पाऊस आला पाऊस आला पाऊस आला.
वाव, अ जरासच आहे,
झालं की आता.
जराशेच आता.
जरासच आहे.
शहाणे आहे ती. दादा रडला का नाही ना?
नाही आदू पण नाही रडत, नाही रडत.
नाही रडत. कोण म्हणतो रडती?
काय पाहिजे?
काय काय दोन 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 हो बाई, इथं असू दे, इथं असू दे.
हा हातात द्या तिच्या. हा हा इथं धरा. हा थांबा.
एक आहे की हातात तिच्या, असू दे इथं बस आंबा इथंच बस.
हा हंबा तिथंच बस. आदू केस का आरशात बघ.
समोर बघ आरशात. आरशात कोण आहे ती बघ.
आदू
बापरे आदू आरशात.
तो मम्मी बघ किती दिसतात, पप्पा किती दिसतात मागते.
ओ बापरे, बघ आदू आरशात दिसती. काय पाहिजे ते देऊया देऊया, थांबा कापूया आणि मग तुला देऊया
हा देतो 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 थांब एवढं कापू दे मग देतो तुला.
अजून आमच्या
आणि
चिमणी.
घरात आहे ती
आणि
हा
चिमण्या.
आणि तुला मी आता हे घेणार आहे, बलून घेणार आहे, बलून, मोठा बलून.
बलून घ्यायचं आद्याला. मग काय पाहिजे?
अगं ते मग काय पाहिजे तुला?
काय पाहिजे आदूला?
अजून चिमणे आहेत आमच्या घरात, आणू का अजून?
हम्म, थांब,
हा आणतो
हा चिमणी
एवढं का एवढं
आणतो.
घेऊया आपण आणि चिमणी घेऊया बाळाला.
कापूया आणि आणूया.
छान छान कापतायत केस आदूचे.
तिला अजून चिमणी दाखवतो की मी.
वास येत होता ना आदूचा.
हम्म.
थांब देते थांब. असा
खाली खाली बघ, इथं इथं बघ,
खाली बघ,
टेकून बघ,
इथं बघ,
देतो देतो, खाली बघ, खाली बघ, देतो.
खाली पण आहेत, खाली पण आहे, खाली जरा बघ.
हा ओके, Good girl.
हा गुड गर्ल.
दादा पण दादा सारखीच आहे शानी.
दादा तर सारखी शानी झाली आद्या. आद्या स्कूलला पण जाते.
अयो, केस उडवायला लागले.
<laughs> मध्येच असते.
खाली बघा, खाली बघा.
खाली बघा.
खाली बघा बेटा.
हा, Good girl.
Good girl.
तिला अजून चिमण्या देतो मी.
हम्म. पकडू नका हो.
बर नाही पकडत, बर तू हलू नको. हा
पप्पांना म्हणा मोठी झाली आता मी, आहे का नाही?
उडव उडव. अयो, हं, एक मिनिट.
चल पलीकडे चला.
हम्म. अजून देतो केश, थांब, तुला गोळा करून देतो.
तिला मी चिमणी पण देतो ना आता, चिमणी पण.
अजून देतो तुला, थांब.
आदूला एंटरटेनमेंट करत केस कट करायचे चालू आहे.
थांब थांब थांब, हलू नकोस, हलू नकोस.
पहिल्यांदा विना केस कापले.
तिला चिमणी दाखवतो की आता मी, बघत बसेल की ती चिमणी. आमच्यात राहा चिमणीला खेळवायला.
बापरे.
नाही क हे आहे परत काय ते कोंबडी आहे, बदक आहे.
अय्यो अय्यो. हम्म.
केस उडवायला लागले.
हलायचं नाही, हलायचं नाही, कान कापल मग तुझा.
हलू नको, हलू नको, थांब, कान कापल.
केवढे केस वाढलेले ना हो.
देतो देतो, थांब. हम्म.
बघ की आदूचे केस कापतायत ना काका. वाव,
तर चिमणीचा आवाज येतोय का नाही तुला?
चिव चिव.
पडलं इथं ठेवू का तुझ्या समोर?
हा असू दे.
हा तुला बघेल ते.
असं बघ बघ, आहे का? गुड करलाय ती.
पाहिजे तुला
आद्यासाठी चिमणी ठेवली आणून.
धराय पाहिजे, नको ना?
नको, नाही रडत ती आता, हलत नाही. खाली बघ बाळा, असं असं बघ, असं बघ.
खाली बघ, खाली बघ आदू.
अं, कट पूर्ण खालनं घेऊ का?
आदू चिमणी.
हो.
हा असं इथून इथूनच राहू दे असं.
हा
ह्याच्यात कसं आहे तसंच खाल्लं.
नाही नाही, हाय का नाही?
हा हा इथूनच इथूनच.
हा ठीक आहे बाळा, खाली बघा, समोर बघा, चिमणी बघा.
खाली बघा.
गुडगरला आहे,
धरा धरा. रडू नको बेटा, रडू नको.
भीती वाटते बा.
नाही रडत ती, हलत पण नाही. खाली बघा.
खाली बघ. हे बघ केस किती पडल्यात. आद्याचीच आहेत काय?
हलू नकोस, हलू नकोस,
आद्याचीच आहे का? जरा धरा.
हलू नकोस, हलू नकोस बाळा.
नको, ती झटकाच्या नादात हे करेल.
नाही थांबा जरा असं.
नाही, घेतो व्यवस्थित तिथं.
हे बघ केस. थांब असं कर, असं कर.
कुणाच्या चिमण्या आहेत त्या?
हे बघ चिमणी, चिमणी बघ, चिमणी बघ.
ऐक तू, तुला न्यायची ना?
हे बघ इथं बघ, हे बघ कैची कसली आहे, कसली कैची आहे बघ.
तुला द्यायची ती आपण हं?
झालं झालं.
झालं
धरू का?
नाही, असू दे ते.
धरलंच पाहिजे ना ते.
ते पोराला फोर्स लय केला का नाही?
नाही देणार ती करून, नाही देणार.
हम्म ते जास्तच करणार, जास्तच कर.
बरं राहू दे, राहू दे, चला चला चला. हो ठेवलं, हे बघ ठेवलं, काय गाव हे बघ, चिमण्या आली तुझ्याकडे.
तरी त्याने कापू दे.
पहिल्यांदा कापा, मग लास्टला बघू ते, लास्टला बघू मग ते.
बरं राहू दे.
पण आहे. अयो
किती चिमणे येते बाबा आद्याला खेळवायला आलेत होय की नाही?
इथं आत एक आहे, एक दोन आहे. अंडी टाकले त्याने.
टाकली ती.
हो ठीक आहे, एक दिसतंय.
कुठे दिसते? हा एक आहे.
हा, अंडी घालायला लागले. ते अंडी घाला ना म्हणून परत माझं मला देऊन टाकली होती पक्षी.
होय का? हे काय घातले अंडे?
आणि घातलं ना
देतो तुला, चल तुला घेऊया, नवीन घेऊया, नवीन. हे हे पण घेतो तुला. आता हे चिकटलेलं आहे.
ते निघत नाही बाबू.
थांब की जरा, नुसतं होला हो म्हणायचं आणि बसायचं. अय्यो निघतच नाही आता, याला कसे काढायचं? हात लावू मी त्याला?
थांब, केस कट करायचे आणि आद्या खेळणार. अरे चावलं पप्पांना, बापरे बापरे, पप्पांना चावलं.
बघतो, बघू का चावतंय का?
असं कसं चावलं पप्पांना? चावलं की पप्पांना.
थांब, तेवढं होऊ दे कापून, मग तू लाव. झाले जरासं, आता थोडस राहिले.
सगळे हसतील बाबा आद्याला, रडती आद्या म्हणून.
तुला घेऊन जायचं ना, पिल्लं झाली की तुला घेऊन जायचं आहे की नाही?
आत आतमध्ये ती मादी आहे का?
हा,
कशी करते तुला बोलवती आद्या म्हणती. कशी म्हणती? अगं आद्या म्हणते. आद्या तू बोल आद्या. आद्या रडत नाही, रडकी आद्या म्हणती. अगं
<laughs>
कशी म्हणती?
ते हालायचं ते पण निघत.
अशा पद्धतीने केस कट करून घेतले आहेत गोड बोलून.
हा बघतो, तो हलू नको, तो हलू नको. हा लावतो, तो हलू नको, तो हलू नको.
थांब थांब, तू हलू नको.
हम्म.
हल नकोस, हल नकोस, पडशील तू, अशी टिकून बस.
हलू नको, बस पडशील.
हा
हा टिकून बस. हा टिकून बस म्हटलं, आराम खुर्ची झाली.
हा,
हा बरं असू दे. हा थोडस वाक.
असू दे, असू दे. दादाकडे बसल्या निवांत. दादा येतो म्हटला, येतो म्हटला, लगेच आलो म्हटला दीदीवर खेळायला.
दादा गेला घरी, आंघोळ करून येतो म्हणलाय, आंघोळ करून.
अजून एकदा दादाची कापायची.